राष्ट्रीय एकतेचा संदेश देण्यासाठी सरदार ॲट एकशे पन्नास एकता पदयात्रेची तयारी सुरू. जिल्हाधिकारी कार्यालयात अमोल येडगे यांच्या उपस्थितीत नियोजन बैठक संपन्न. आठ नोव्हेंबरला कोल्हापूर आणि नऊ नोव्हेंबरला इचलकरंजी इथं सकाळी होणार पदयात्रा.
युवक कार्य आणि क्रीडा मंत्रालयाच्या माय भारत या राष्ट्रीय युवा मंचच्या माध्यमातून विकसित भारत पदयात्रा या उपक्रमांतर्गत सरदार ॲट the rate एकशे पन्नास एकता पदयात्रा या राष्ट्रव्यापी अभियानाची अंमलबजावणी जिल्हास्तरावर प्रभावीपणे करण्यासाठी कोल्हापूर जिल्हाधिकारी कार्यालयात नियोजन बैठक घेण्यात आली. जिल्हाधिकारी अमोल येडगे यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या या बैठकीस जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी कार्तिकेयन एस, निवासी उपजिल्हाधिकारी संजय तेली, पोलीस उपाधीक्षक तानाजी सावंत, नेहरू युवा केंद्राच्या प्रमुख पूजा सैनी, शिक्षणाधिकारी मीना सैनकर तसेच विविध शासकीय विभागांचे अधिकारी, शैक्षणिक संस्था, स्वयंसेवी संस्था आणि युवक प्रतिनिधी उपस्थित होते. जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी यावेळी पदयात्रेच्या तयारीबाबत मार्गदर्शन करत यात्रा मार्ग, सहभागी आणि विविध उपक्रमांचे नियोजन याबाबत संबंधित विभागांना सूचना दिल्या. या अभियानांतर्गत कोल्हापूर शहरात आठ नोव्हेंबर रोजी आणि इचलकरंजी येथे नऊ नोव्हेंबर रोजी सकाळी साडेसहा वाजता पदयात्रा काढण्यात येणार आहे. या उपक्रमाचा उद्देश युवकांच्या माध्यमातून राष्ट्रीय अभिमान, एकता आणि नागरी सहभागाची भावना वृद्धिंगत करणं हा असून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या जनभागीदारी राष्ट्रनिर्माण या दृष्टिकोनातून प्रेरणा घेत देशातील युवांना राष्ट्रनिर्माणाच्या प्रवासात सहभागी करून घेण्यासाठी हा उपक्रम राबवला जात आहे. लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल यांच्या एकशे पन्नासाव्या जयंतीनिमित्त भारत सरकार आणि माय भारत यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित सरदार ॲट एकशे पन्नास एकता पदयात्रा ही देशातील युवकांना एकतेचा आणि अखंडतेचा संदेश देणारी ठरणार आहे. केंद्रीय युवक आणि क्रीडा मंत्री डॉक्टर मनसुख मांडविया यांनी सहा ऑक्टोबर रोजी माय भारत पोर्टलद्वारे या अभियानाचा डिजिटल टप्पा सुरू केला असून त्यात सोशल मीडिया रील स्पर्धा, निबंध लेखन स्पर्धा आणि सरदार ॲट एकशे पन्नास यंग लीडर्स प्रोग्राम यांचा समावेश आहे. या स्पर्धांमधील निवडलेल्या एकशे पन्नास विजेत्यांना राष्ट्रीय पदयात्रेत सहभागी होण्याची संधी मिळणार आहे. अभियानाचे दोन टप्पे निश्चित करण्यात आले आहेत. पहिला टप्पा जिल्हास्तरीय पदयात्रांचा असून एकतीस ऑक्टोबर ते पंधरा नोव्हेंबर या कालावधीत तीन दिवसांच्या पदयात्रा आठ ते दहा किलोमीटर अंतरावर पार पडतील. शाळा आणि महाविद्यालयांमध्ये सरदार पटेल यांच्या जीवनांवर निबंध आणि वादविवाद स्पर्धा, व्याख्याने, नुक्कड नाटके, योग शिबिरे, नशामुक्त भारत आणि गर्व से स्वदेशी या प्रतिज्ञा तसेच आरोग्य, स्वच्छता आणि सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात येईल. दुसरा टप्पा राष्ट्रीय पदयात्रेचा असून ती सव्वीस नोव्हेंबर ते सहा डिसेंबर दोन हजार पंचवीस या कालावधीत होणार आहे. ही एकशे बावन्न किलोमीटरची पदयात्रा सरदार पटेल यांच्या जन्मभूमी करमसाड येथून प्रारंभ होऊन स्टॅच्यू ऑफ युनिटी केवडिया येथे समाप्त होईल. या मार्गावरील गावांमध्ये सामाजिक विकास उपक्रम, प्रदर्शने, सांस्कृतिक सादरीकरणे आणि सरदार गाथा सत्रे आयोजित केली जाणार आहेत. बैठकीच्या शेवटी जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी सर्व विभागांनी समन्वय साधून हा उपक्रम यशस्वी करण्याचे निर्देश दिलेत. तसेच युवकांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवून राष्ट्रीय एकतेचा संदेश समाजात पोहोचवावा असं आवाहनही केलं आहे.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.